नमस्कार केबी मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे वैजापूर तालुक्यातील बाभूळगाव खुर्द येथील शेतकरी परतीच्या पावसाने अनेक मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे नुकसान शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की सरसकट वडला दुःखा मंजूर कळवा नाही तर अन्यथा आम्हाला पर्याय नाही असा इशारा सर्व बाबुळगाव खुर्द गावातील शेतकरी वगैरे मला सावकाराचे कर्ज व त्यांचे पडला आहे आणि शेतकऱ्यांचा दळणवळणाचा प्रश्न निर्माण झाला आहे शेतामध्ये पाणी रस्ते मध्ये पाणी पुलावरती पाणी सगळीकडे पाणी पाणी संपर्क सुटला म्हणून शेतकरी लोक हो आज नाराज आहे आज जे परतीच्या पावसाने जे नुकसान झाले आहे